Shirur तालुक्यातील न्हावरे परिसरातील तांबेवस्ती येथे दोन अल्पवयीन मुलांकडून शेतकऱ्याच्या घरामध्ये दिवसा धाडसी चोरी केल्याची घटना घडली. अल्पवयीन चोर हे ऊस तोडणी मजुरांचे मुले असून त्यांनी सुमारे 2,80,000 रुपयांची चोरी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार न्हावरे परिसरातील तांबेवस्ती येथील संकेत बाजीराव साठे हे त्यांच्या घराला कुलूप लावून शेतामध्ये कामासाठी गेले होते. दरम्यान साठे यांच्या घराशेजारी काही अंतरावर ऊस तोडणी सुरू होती. तेथील ऊस तोडणी करणाऱ्या ऊस तोड मजुरांच्या दोन अल्पवयीन मुलांनी साठे यांचे घर बंद असल्याचा फायदा घेऊन घराच्या मागील बाजूस असलेल्या खिडकीवर चढून घराच्या छतावर प्रवेश करत जिन्याने घरामध्ये प्रवेश केला आणि साठे यांच्या घरातील 1.5 लाख रुपये रोख, 1,20,000 रुपयांची सोन्याची चैन आणि गणपतीची सोन्याची मूर्ती तसेच लहान मुलांनी साठवलेल्या 10,000 रुपयांचा पैशाचा डबा असा एकूण 2,80,000 रुपयांचा ऐवज अल्पवयीन चोरांनी धाडसी चोरी करून चोरून नेला. त्याचबरोबर FDच्या पावत्याही अल्पवयीन चोरांनी चोरल्या आहेत. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणाचा अधिक तपास शिरूर पोलीस करत आहेत. प्रतिनिधी योगेश मारणे, Pune prime news.